काळ्या ओढ्याची साफसफाई तातडीने करा, अन्यथा ओढ्याच्या पाण्यात उतरून आंदोलन करण्याचा मनसेचा इशारा. काळ्या ओढ्याची तातडीने साफसफाई करावी, अन्यथा ओढ्याच्या पाण्यामध्ये उतरून आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीनं महानगरपालिकेला देण्यात आला. तसेच आंबेडकर पुतळा ते जुनी सांगली वेस रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी मनसेच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली होती. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी दोन्ही कामे तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या आहेत. इचलकरंजी शहरातून वाहणारा काळा ओढा हा शहापूरपासून टाकवडे वेस मार्गे पंचगंगा नदीत जाऊन मिळतो. या ओढ्यामध्ये प्रोसेसचे रसायनयुक्त पाणी, खाटीक वेस्ट, प्लास्टिक कचरा टाकला जातो. त्यामुळे या ओढ्या शेजारी असणाऱ्या Bohra market, Sangli road, Amrai road परिसरातील नागरिक गंभीर स्वरूपाच्या श्वसनाच्या आजाराने ग्रस्त होत आहेत. तसेच पावसाळ्यात या ओढ्यातील पाणी तुंबतं व ते नागरिकांच्या घरामध्ये शिरतं. त्यामुळे संरक्षण भिंत कोसळून बोहरा मार्केटमधील व्यापाऱ्यांचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. सदरचे प्रश्न तातडीने मार्गी लावावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते ओढ्याच्या पाण्यात उतरून आंदोलन करतील, अशा आशयाचं निवेदन मनसेच्या वतीनं इचलकरंजी महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर उपायुक्त स्मृती पाटील यांनी आरोग्य विभागाच्या निरीक्षक महादेव मिसाळ यांना काळ्या ओढ्याची साफसफाई करून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. शहरातील जुनी सांगली वेस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर पाण्याच्या पाईपलाईन खुदाईमुळे खराब झालेल्या रस्त्यांप्रश्नी बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर व पाणीपुरवठा विभागाचे शाखा अभियंता देशपांडे यांना हा रस्ता तातडीने मुर्मीकरण करून देण्याबाबतच्या सूचनाही उपायुक्त पाटील यांनी दिल्या. याप्रसंगी शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, कामगार जिल्हा चिटणीस महेश शेंडे, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, राजेश माळी, रोहित कोटकर, उत्तम पाटील, उत्तम गुरव, अविनाश देसाई, तन्मय तांबे, रमेश पसलाजे, प्रतीक सावंत, श्याम एशाल आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.